नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. Pension new rule two thousand and twenty five, pension धारकांसाठी मोठी भेट. एक मार्च पासून नवीन नियम लागू होण्याची शक्यता अशी आत्ताची मोठी अपडेट पुढे येत आहे. जाणून घ्या सविस्तर काय अपडेट आहे या व्हिडिओच्या माध्यमातून. तत्पूर्वी आपणास विनंती राहील की जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नवनवीन अपडेट मिळवण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, सोबतच ही मोठी बातमी आपल्या मित्र परिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, भारत सरकारने पेन्शन योजनांमध्ये मोठे बदल करण्याची घोषणा केली आहे, जे एक मार्च दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. या बदलाचा उद्देश पेन्शनधारकांना अधिक आर्थिक सुरक्षा आणि पारदर्शकता प्रदान करणे आहे. पेन्शन बदलाचा आढावा जाणून घ्या मित्रांनो. पहिला आहे बदलाचा प्रकार आणि दुसऱ्या बाजूला आहे मुख्य लाभ. तर बदलाच्या प्रकारामध्ये पहिलं पाहणार आहोत आपण पेन्शन रकमेतील वाढ आणि मुख्य लाभ काय आहे, वृद्ध, विधवा आणि दिव्यांग पेन्शनधारकांना अधिक पेन्शन पैसे मिळतील. अर्ज प्रक्रियेत सुधारणा, कशा प्रकारे अर्ज प्रक्रियेत सुधारणा होणार आहे, तर ऑनलाईन आणि ऑफलाईन प्रक्रिया सुलभ करण्यात आली आहे. वयोमर्यादित सवलत, मित्रांनो पात्रता वयोमर्यादा कमी करण्यात आली आहे. बँक खात्याशी लिंकिंग बंधनकारक, पैसे थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा होतील. आणि नंतर आहे डिजिटल व्हेरिफिकेशन, आधार आणि ओ टी पीद्वारे सत्यापन सोपे होईल. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.